नमस्कार. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे सहावी माळ. उद्यापासून दररोज दसऱ्यापर्यंत दिव्यात टाका ही एक वस्तू. सोन्यासारखे दिवस येतील, अखंड धनसंपत्ती येणार, पैशाला कधीही कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी उद्यापासून आपल्याला दसऱ्यापर्यंत दिव्यात टाकायची आहे आणि याने काय होते, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे असेच व्हिडिओ नवीन सर्वात लवकर तुम्हाला बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गा देवी नमो नमः लिहायला विसरू नका. नवरात्र उत्सवातील सहावी माळ म्हणजेच या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. या देवीने ऋषी कात्यायनांच्या घरी जन्म घेतला म्हणून त्यांना कात्यायनी म्हणतात. या दिवशी भक्त देवीची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करतात आणि देवी धैर्य, बुद्धी तसेच जीवनातील सर्व संकटे दूर करण्याची शक्ती या देवीची पूजा केल्यामुळे मिळते अशी देखील श्रद्धा आहे. या देवीला योद्धा देवी म्हणून ओळखले जाते, जी वाईटावर चांगल्याचे प्रतीक आहे. नवदुर्गेच्या सहाव्या रूपाची पूजा केल्याने रोग, दुःख, दारिद्र्य, भीती पूर्णतः नष्ट होते. आणि या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी विशिष्ट मंत्राचा जप करतात आणि त्यांची पूजा देखील करतात. ओम ह्रीं कात्यायने स्वाहा या मंत्राचा जप करू शकता किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. दिव्याला आपल्या धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनलाभ होऊ शकतो, त्यासोबतच आरोग्य समृद्धी येते आणि आध्यात्मिक उपाय हे असे केल्यामुळे तुम्हाला निश्चितच त्याचा फरक जाणवेल. तर दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे आणि हा दिवा आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्यामध्ये करायचा आहे का वेगळा दिवा लावायचा आहे, संपूर्ण माहिती आपण पुढे बघूयात. खरं तर तुम्ही हा उपाय 9ही दिवस करायला हवा, परंतु 9 दिवस करणे ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय उद्यापासून सहाव्या माळेपासून ते दसऱ्यापर्यंत म्हणजे 5 दिवस तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. ज्या घरातील स्त्री हा उपाय करेल त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करेल. कुलदेवीचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात, संकटे दुःख पूर्णतः नष्ट होतात. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठीच करायचा आहे, कारण सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या दिवसांमध्ये हा जो उपाय केलात तर तुम्हाला त्याचा लवकर प्रभाव बघायला मिळेल. जर तुमच्या आयुष्यात सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणास्तव घराच्या बाहेर पैसा जात असेल, आजारपणामध्ये जात असेल किंवा खूप कष्टाने मेहनत करताय परंतु हवा तेवढा पैसा तुम्हाला मिळत नसेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडथळे येत असतील, घरामध्ये अखंड धनसंपत्ती टिकण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठीच हा उपाय करायचा आहे. घरामध्ये माता सर्व रूपांमध्ये नांदावी, अष्टरूपांमध्ये अष्टलक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करावी यासाठी हा उपाय करायचा आहे. कारण फक्त पैसाच घरात येणे म्हणजेच लक्ष्मी घरामध्ये असणे असं नाही, तर घरामध्ये शांती, समृद्धी, आनंद, त्यासोबतच घरातील सर्वजणांचे आरोग्य चांगले असायला हवे. नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात नवदुर्गेची पूजा आपण करत असतो. नवदुर्गेचे पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये सत्व असते, त्यामुळे आपल्याला सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये या दिवसामध्ये बघायला मिळतात. सगळीकडेच अगदी प्रसन्न वातावरण असते आणि म्हणूनच तुम्ही या दिवसात हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा फरक लवकरात लवकर समजेल. धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि अचानक तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. तुमच्या मेहनतीला, कष्टाला यश मिळायला सुरुवात होईल. नवरात्राच्या या 9 दिवसामध्ये आपण जे काही उपाय करतो ते कधीही वाया जात नाही. याचे आपल्याला सकारात्मक बदल हे पाहायला मिळतातच. तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील, सोन्यासारखे दिवस येतील, सर्व अडचणी नष्ट होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवारी सकाळी लवकर उठायचे आहे. उद्या सहावी माळ आहे, नवरात्रातला सहावा दिवस. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकायचे आहे, कारण उद्या शनिवार आहे. खडे मीठ टाकून स्नान केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. त्यासोबतच थोडीशी हळद देखील टाकायची आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा, घटस्थापनेला घटमाळ करून घ्यायची आहे, नैवेद्य आरती करून घ्यायची आहे व त्यानंतर तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे तेव्हा तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जो नेहमी दररोज दिवा लावता त्यामध्येच करायचा आहे. तो दिवा तुम्हाला स्वच्छ धुवून काढून त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये जे तुम्ही तेल दिव्यामध्ये टाकता नेहमी ते टाकायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला दालचिनीची पावडर टाकायची आहे किंवा दालचिनी तुमच्याकडे असेल तर एक थोडीशी तोडून थोडासा तुकडा टाकला तरीही चालेल. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे हा आपला नवार्ण मंत्र आहे, याचे पठण करायचे आहे. तुम्हाला मी स्क्रीनवर देत आहे. नवरात्रामध्ये हा मंत्र म्हणल्यास महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही रूपांना उद्देशून हा मंत्र आहे, त्यामुळे तुम्हाला तिन्हींचे आशीर्वाद मिळतील. हा मंत्र याचा जप केल्याने साधनेमध्ये प्रभाव वाढतो, इच्छा पूर्ण होण्यास मदत होते असे मानले जाते. त्याचबरोबर नवार्ण म्हणजे 9 अक्षरे, या मंत्रामध्ये 9 अक्षरे असतात. हा मंत्र देवीचा बीज मंत्रांपैकी एक असून साधकाला अधिक शक्ती प्रदान करतो. हा मंत्र जप सुरू करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित केला जातो. म्हणूनच तुम्हाला दिव्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली वस्तू टाकून त्यानंतर तुम्हाला हा मंत्र 11 किंवा 108 वेळा म्हणायचा आहे. कमीत कमी 11, तुम्हाला वेळ असेल तर 108 वेळा तुम्ही म्हणा. हा मंत्र सर्वश्रेष्ठ मंत्र मानला जातो.
या मंत्रात नवग्रहांना नियंत्रित करण्याची शक्ती देखील आहे. नवरात्रीच्या काळात हा मंत्र जप केल्याने विशेष फळ प्राप्त होत असते. हा मंत्र दुर्गा सप्तशती ग्रंथातून घेतलेला एक शक्तिशाली मंत्र आहे, जो देवीच्या भक्तांसाठी आध्यात्मिक प्रगती आणि मनोकामना, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. आणि तुम्ही दिव्यामध्ये दालचिनी टाकल्याने त्याचे विशेष आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व मानले जाते. अत्यंत पवित्र असा हा दालचिनीचा तुकडा तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे अनेक तुमच्या समस्या दूर होतील. अनेक सांस्कृतिक धार्मिक विधींमध्ये किंवा शुभकार्यामध्ये दालचिनीचा वापर केला जातो आणि याच्या पवित्रतेमुळे आणि सुगंधामुळे ती पूजा साहित्यातही वापरली जाते. त्यामुळे दालचिनी आवर्जून तुम्ही दिव्यामध्ये टाकावी. उद्यापासून तुम्ही 5 दिवस टाकू शकता. दालचिनीचा सुगंध हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो असे देखील मानले जाते. यामुळे घरामध्ये आणि आजूबाजूला एक शुभ पवित्र वातावरण निर्माण होत असते आणि त्यामुळे तुमच्या घरातील अलक्ष्मी निघून जाते, घरामध्ये लक्ष्मी वास करते. दालचिनीच्या वासाने लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. कारण दिवा देखील माता लक्ष्मीला घरी आणण्यासाठीच आपण लावत असतो. दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणामध्ये असतात. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये दिवे लागण्याच्या वेळेला देखील येत असते. त्याचप्रमाणे हा दालचिनीचा तुकडा देखील तुम्ही दिव्यामध्ये टाकला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये सर्व समस्यांपासून सुटका मिळेल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरावर प्रसन्न होईल. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून कुलदेवीचे नामस्मरण करायचे आहे. त्यानंतर त्याच दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या, त्याचबरोबर 2 लवंगा टाकायच्या आहेत. लवंगा ह्या देखील दारिद्र्यनाशक आहेत आणि कापूर देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कापूर जाळल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही या 3 वस्तू दिव्यामध्ये आवर्जून टाका. आणि दसऱ्याच्या दिवशी जे लवंग आणि दालचिनीचे जे तुकडे तुम्ही त्यामध्ये टाकलेले असेल, पावडर असेल तर ती जळून जाईल, पण दालचिनीचे तुकडे जर टाकले असतील तर ते आणि लवंगा ह्या एकत्रित घेऊन त्यावर परत थोडासा कापूर टाकून हे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. तर हे असा उपाय तुम्ही आवर्जून करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.